पप्पू जी कागदे साहेब तुम्ही आगे बढ़ो, नेते रामदास आठवले साहेब आगे बढ़ो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माजलगाव तालुक्याच्या वतीनं बैठकीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. बैठकीचे अध्यक्ष आणि आजच्या बैठकीचे संयोजक आपल्या तालुक्याचे तालुकाध्यक्ष अविनाश तात्या जावळे, माझ्यासोबत आलेले बीडवरून रिपब्लिकन पक्षाचे सरचिटणीस राजू लुंकड, रिपब्लिकन पक्षाचे नेते प्रभाकरजी चांदणे, या बैठकीसाठी उपस्थित असलेले गणेश लांडगे, भगवान ससाने, संदीप साळवे, मिलिंद पोटभरे, किशोरजी जावळे, मधुकर साळवे, राजू कुकाडे, ओम सोन कांबळे, राहुल वाघमारे, अशोक चित्ते, मिलिंद अण्णा माने, विकास गळगे, सुनील भिसे, विजय डावरे, बाबा ससाने, इथे उपस्थित असलेले बाबा आदमाने, इंदोरचे, इकडं आपला जळगावचा पाईकराव आहे, बरेच ग्रामीण भागातले कार्यकर्ते, बाबा काय काम आहे ना, आणि उपस्थित माजलगाव तालुक्यातून आलेले सर्व रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी, शाखाध्यक्ष, सर्कल अध्यक्ष आणि सर्व भीमसैनिक, येत्या पाच ऑक्टोबर रोजी ऑक्टोबर रोजी या देशाचे मंत्री, केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले यांचा भारताच्या मंत्रिमंडळामध्ये तिसऱ्या तिसऱ्यांदा वर्णी लागल्याबद्दल आपण त्यांचा भव्य दिव्य असा सत्कार सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं यासाठी पूर्ण जिल्ह्यामध्ये, जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये बैठका आयोजित केलेल्या आहेत. कालपासून दौरा चालू केला. केज या या तालुक्यापासून चालू केला. केजला जवळजवळ सातशे ते आठशे अशा मोठ्या हॉलमध्ये पदाधिकाऱ्यांची संख्या होती. त्याच्यानंतर अंबाजोगाईला तीनशे चारशे लोक त्या ठिकाणी उपस्थित होते बैठकीला. धारूरलाही मोठ्या प्रमाणामध्ये बैठक झाली. प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन करत आहोत बांधवांनो. त्याचं कारण असं आहे की गोर गरीब वंचित दीन दलित जो कार्यकर्ता आहे, जो ग्रामीण भागामध्ये राहणारा जो कष्टकरी वर्ग आहे, त्या समाजाला आपल्याला या माध्यमातून न्याय न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं. आपण बघितलं की मला आता चिठ्ठी या ठिकाणी आली, नांदुरावून गायकवाड नावाच्या माणसाने मला एक दोन वेळेचं पत्र दिले, चिठ्ठी दिली की त्यांना सांगितलं की गायरानाचे प्रश्न अजूनही मार्ग लागत नाही. हे अत्यंत खरं आहे. मी आपल्या मताशी सहमत आहे की आता गेल्या काही वर्षापासून गायरानाचा प्रश्न हा बंद होत चाललेला आहे आणि म्हणून आपल्याला या माध्यमातून आपल्याला शक्ती प्रदर्शन करायचं आहे. गायरानाचा प्रश्न सोडवण्यासाठी उद्याचं हे शक्ती प्रदर्शन आहे. आपल्या गावागावामध्ये घरकुल मिळालं पाहिजे त्याच्यासाठी उद्याचं शक्ती प्रदर्शन आहे. आपल्या ज्या समस्या आहेत, छोट्या मोठ्या समस्या आहेत, विद्यार्थ्याचे प्रश्न आहेत, युवकाचे प्रश्न आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी हे उद्या निळ्या झेंड्याचं खऱ्या अर्थाने शक्ती प्रदर्शन आहे. आणि म्हणून आपल्याला उद्याच्या आपल्याला प्रचंड संख्येने उपस्थित राहायचं बांधवांनो. कारण मला माहिती आहे की आता बघा आपण बरेच या ठिकाणी मोर्चे झाले, मोठे मोठे लाखोच्या सभा झाल्या. उदाहरणार्थ जरांगे पाटलाचं घ्या, त्यांना आपल्या एकट्या माणसानं शक्ती प्रदर्शन केलं, त्यांना आरक्षण मिळालं. मग आपल्या प्रश्न जर आपल्याला सोडवायचे असेल तर उद्या आपल्याला शक्ती प्रदर्शन होणं ही काळाची गरज आहे बांधवांनो. आणि उद्या मला विश्वास आहे की माजलगाव तालुक्यातले कार्यकर्ते अत्यंत हुशार आहेत, चळवळीमध्ये काम करणारे इकडे तिकडे थोडे जरी असतील तर पण चळवळीशी काम करणारे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत. कारण मला माहीत आहे माजलगावचं असं कुठलं गाव नाही की मी त्या गावामध्ये आलो नाही. प्रत्येक गावामध्ये मी पोहोचलेलो आहे, प्रत्येक गावामध्ये शाखा उघडलेली आहे. आणि म्हणून माजलगावचा हे कार्यकर्ता सैनिक हा प्रामाणिक आहे. पुढारी इकडे तिकडे वळवळ करतात, पण राहणारा खरा भीमसैनिक कार्यकर्ता हा कणखर कार्यकर्ता आहे. कुठं इकडं तिकडं जाणारा कार्यकर्ता नाही, स्वाभिमानी कार्यकर्ता, स्वाभिमानी कार्यकर्ता आहे, स्वाभिमानी भीमसैनिक आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की उद्याच्या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहाल अशी मला अपेक्षा आहे, कारण उद्याचं शक्ती प्रदर्शन हे आपल्याला काळाची गरज आहे. उद्या जर आपलं शक्ती प्रदर्शन मग काय म्हणणार, सगळ्या चळवळी संपल्या. आणि मी असं तर चाळीस पन्नास हजार लोक जमा होणारच आहे. मी जेव्हा मैदानात उतरतो चाळीस पन्नास हजार लोक मैदानात घेऊनच उतरतो. आणि म्हणून मला अविनाशजी आपल्या तालुक्यातून तीन ते चार हजार लोक आले पाहिजे. तुम्ही गावागावामध्ये जा, फिरा, प्रत्येक गावामध्ये जाऊन मिटिंग घ्या. तुम्ही आता वीस तारखेपासून लगेच डिव्हिजन करा आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये तुम्ही फिरा. बांधवांनो, फक्त काय मी अविनाशला सांगितलं म्हणून काय एकट्या अविनाशची जेव्हा अविनाश जावळेची जबाबदारी नाही आहे, प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. अविनाश जर दोनशे गाव फिरत असेल तर प्रत्येक कार्यकर कार्यकर्त्यांनी किमान पाच दहा गावं फिरली पाहिजे. त्यांनी सांगितलं पाहिजे, तिथल्या लोकांना कन्व्हिन्स केलं पाहिजे आणि प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आपला रिपब्लिकन पक्षाचा प्रचार करणं गरजेचं आहे. आणि उद्याच्या पाच ऑक्टोबरला येणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे, काही होईल, मी आमदार होईल नाही किंवा नाही होईल, परंतु मला खऱ्या अर्थानं गायरानाचा प्रश्न सोडवण्याचं खऱ्या अर्थानं या माध्यमातून मला चांगलं वाटेल. विद्यार्थ्याचे प्रश्न सोडवण्याचे.